नमस्कार, मी डॉक्टर राजेश सावजी. मी कमलनयन बजाज रुग्णालयात गेल्या 20 वर्षापासून कॅन्सर तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. आपल्या इथे कमलनयन बजाज रुग्णालयामध्ये कॅन्सरच्या ट्रीटमेंटच्या अत्याधुनिक सर्व फॅसिलिटीज उपलब्ध आहेत. आणि या सुविधांबद्दल बोलायचं झालं तर बरेच रुग्ण आपल्याकडे हे पूर्ण मराठवाड्यातून, विदर्भातून, आजूबाजूच्या तेलंगणा, बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश इथून येतात. तर रुग्णांची ट्रीटमेंट सुरू असताना किंवा नवीन रुग्ण येताना त्यांना घरी गेल्यावरही बऱ्याच वेळा काही काही छोटे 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 मोठे प्रश्न असतात. लोकल जे त्यांच्या गावाकडचे डॉक्टर असतात ते त्यांना ट्रीटमेंट द्यायला घाबरतात. तर अशा वेळी बऱ्याच वेळा त्यांना छोट्याशा काहीतरी याच्याकरता इथे वापस यावं लागतं. तर हे होऊ नये, रुग्णांना सुविधा उपलब्ध व्हाव्या याच्याकरता हॉस्पिटलने टेलिकन्सल्टेशन म्हणजे टेलिफोनच्या द्वारे मार्गदर्शन ही सुविधा सुरू केलेली आहे. तर याद्वारे नवीन रुग्ण इथे येण्याच्या आधी किंवा ज्यांना काही सेकंड ओपिनियन घ्यायचा असे रुग्ण किंवा आमचे जे रुग्ण आहेत जे गावाकडे असताना ज्यांना काही त्रास झाला ते या सुविधेचा फायदा घेऊन आमच्याशी संपर्क करू शकतात आणि त्यांच्या बऱ्याच ज्या तक्रारी असतात, त्यांचा जो त्रास असतो त्याचं निवारण आपण टेलिफोनद्वारे या सुविधेद्वारे करू शकतो. तर या सुविधेचा लाभ जास्तीत जास्त रुग्णांनी घ्यावा, म्हणजे त्यांचं आपण इथे येणं बऱ्याच वेळा टाळू शकतो. त्यांची ट्रीटमेंट आपण फोनवरच बऱ्याच वेळा करू शकतो आणि जेव्हा गरज असेल तेव्हाच त्यांना इथे यावं लागेल. किंवा नवीन रुग्णांना येण्याच्या आधी काय तयारी करून यायची, येताना ऑपरेशन्स करता यायचं तर तेव्हा तयारी काय करून यायची, किती दिवस इथं राहावे लागेल, हे सर्व ते आपण आधीच जाणून घेऊ शकतात, ज्यामुळे त्यांची एक चक्कर वाचू शकते की पहिले नुसतं येऊन दाखवून जायचं, घरी जायचं आणि परत यायचं. तर जास्तीत जास्त रुग्णांनी या सुविधेचा फायदा करून घ्यावा. टेलिकन्सल्टेशनच्या संदर्भात आपल्या रुग्णालयाने एक ॲप डेव्हलप केलेलं आहे. त्या ॲपमध्ये टेलिकन्सल्टेशनची सगळी माहिती दिलेली आहे. तुम्ही हे ॲप तुमच्या मोबाईलवर डाउनलोड करून घेऊ शकता आणि त्यातून आमच्याशी संपर्क साधून अपॉइंटमेंट घेऊन मग आपण हे कन्सल्टेशन करू शकतो. धन्यवाद.